Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Beed लोकसभेचा निकाल लागलेला आहे. अ, महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत बजरंग सोनवणे जे आहेत ते साडेसहा हजाराच्या फरकाने निवडून आलेले आहेत आणि प्रत्यक्षात त्यांनी जे आहे ते धाकटी पंढरी नारायणगडावरती येऊन दर्शन घेतलेले. बाप्पा, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया?
बीड जिल्ह्यातल्या जनतेने माझ्या एवढं प्रचंड प्रेम केलंय की बीड जिल्ह्यातल्या जनतेचा हा विजय आहे.
नक्कीच बाप्पा, एकंदरीत बघू शकतो आठ ते लढत या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे.
ते फक्त निवडणुकीत केलेली कला, ती पिपाणी दिली, तुतारी दिली, काय केली, त्याच्यामुळे हे झालं गेम आहे. आणि बाकी काय काय केलं हा विषय बऱ्यापैकी झाले, त्याच्यामुळे हा विषय झाला. नाही तर माझा निवडणुकीमधला निकाल कितीने लागला असता तुम्हाला सगळं.
बोला बोला बोला.
निवडणुकीतला निकाल माझा एक लाखाच्या वर मतांनी निवडून आला.
नक्कीच बघू शकतो बाप्पा, मात्र पण आक्षेप घेण्यात आला, फेर काउंटिंग घेण्याची मागणी केलेली आहे.
त्यांना शेवट टाकतोर काय करायचं तेवढं त्यांनी केलं, पण विजय हा सत्याचा होतो, सत्याचा विजय झाला.
हा हा.
धन्यवाद.
जरांगे पाटलांना श्रेय घेतलं बाप्पा, जरांगे पाटलांना श्रेय घेतलं.
सगळ्या सगळ्या जिल्ह्यातल्या जनतेला जाते, त्यांनाही जाते.
या ठिकाणी जे आहे ते आपण बजरंग सोनवणे जे आहे यांचा जे आहे ते विजय झालेला आहे. परदेशात त्यांनी जे आहे ते राज्याची धाकटी पंढरी येऊन जे आहे ते नारायणगडावरती येऊन जे आहे ते अं, दर्शन घेतलेलं आहे. कॅमेरामॅन ओमकार शेंबडे सोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.